नमस्कार शेतकरी मित्रांनो, भारतीय शेतकरी युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. राज्यातील बत्तीस जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी ती म्हणजे राज्यातील राज्यामध्ये सत्तावीस व अठ्ठावीस नोव्हेंबरला झालेल्या अवकाळी पाऊस व आग व गारपिटीने राज्यातील सुमारे बारा लाख सत्याऐंशी हजार हेक्टरवरील शेती पिकांचे मोठ्या प्रमाणामध्ये अतोनात नुकसान झालेले होते आणि बत्तीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांना ही अवकाळी नुकसान भरपाई राज्य सरकारच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, ते बत्तीस जिल्हे कोणते, त्या बत्तीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हेक्टरी हेक्टरी रक्कम किती मिळणार, कधी मिळणार याच्या संदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो भारतीय शेतकरी युट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, राज्यात अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचे जवळपास एक हजार तीनशे एकोणऐंशी कोटी रुपयांचे नुकसान झालेले आहे आणि राज्यातील सत्तावीस व अठ्ठावीस नोव्हेंबरला झालेल्या अवकाळी पाऊस व गारपिटीने राज्यातील सुमारे बारा लाख सत्याऐंशी हजार हेक्टरवरील शेती पिकांचे अतोनात नुकसान झाल्याचे कृषी विभागाच्या माध्यमातून स्पष्ट करण्यात आलेले आहे. यासाठी कृषी विभागाने राज्य सरकारकडे एक हजार तीनशे एकोणऐंशी कोटी रुपयांची मागणी केली आहे आणि ही भरपाई राज्य आपत्ती निर्मूलन निधीतून देण्यात येणार असून याचा लाभ राज्यातील तेवीस लाख नव्वद हजार शेतकऱ्यांना होणार आहे आणि ही मदत लवकरात लवकर मिळावी अशी मागणी सुद्धा कृषी विभागाच्या माध्यमातून राज्य सरकारकडे करण्यात आलेली आहे. याचबरोबर मित्रांनो, शेतकऱ्यांना एक हजार तीनशे एकोणऐंशी कोटी सत्याहत्तर लाख एकाहत्तर हजार रुपयांची मदत मिळणार आहे. जवळपास राज्यातील तेवीस लाख नव्वद हजार शेतकऱ्यांना एक हजार तीनशे एकोणऐंशी कोटी सत्याहत्तर लाख एकाहत्तर हजार रुपयांची मदत ही मिळणार आहे. याचबरोबर अवकाळीचा सर्वाधिक फटका अकोला जिल्ह्याला बसला असून येथील एक लाख अठ्ठ्याऐंशी हजार चारशे सत्तावीस हेक्टर क्षेत्र बाधित आहे. याचबरोबर अमरावती जिल्ह्यातील एक एक लाख पंच्याऐंशी हजार सहाशे शहाण्णव हेक्टर क्षेत्र बाधित आहे. याचबरोबर बुलढाणा जिल्ह्यातील एक लाख सत्तावन्न हजार एकशे एक्क्याऐंशी हेक्टर क्षेत्र बाधित आहे. अमरावती जिल्ह्यातील शेतकरी संख्या अमरावती जिल्ह्यातील पात्र शेतकरी संख्या दोन लाख सत्त्याण्णव हजार नऊशे बहात्तर शेतकऱ्यांना ही मदत मिळणार आहे अवकाळी पावसाची. याचबरोबर बुलढाणा जिल्ह्यातील दोन लाख शहात्तर हजार पाचशे पंच्याहत्तर शेतकऱ्यांना ही अवकाळी पावसाची मदत मिळणार आहे. याचबरोबर संभाजीनगर जिल्ह्यातील दोन लाख त्रेसष्ट हजार नऊशे चौसष्ट शेतकऱ्यांना अवकाळी पावसाची मदत मिळणार आहे. याचबरोबर संपूर्ण जिल्ह्याचा आता आढावा घेतला तर अकोला जिल्ह्यातील जवळपास शेतकऱ्यांना दोनशे आठ कोटी अठ्ठावन्न लाख रुपये मिळणार. अमरावती जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दोनशे सहा कोटी तेहतीस लाख रुपये मिळणार. बुलढाणा जिल्ह्याचा विचार केला तर बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना एकशे सदुसष्ट कोटी एकशे सदतीस कोटी पंच्याहत्तर लाख रुपये मिळणार आहे. याचबरोबर मित्रांनो, अकोला असेल, अमरावती असेल, बुलढाणा असेल, संभाजीनगर असेल या चार जिल्ह्याचे प्रस्ताव राज्य सरकारकडे कृषी विभागाच्या माध्यमातून सादर करण्यात आलेले आहेत. याच्या व्यतिरिक्त असा अहवाल राज्य सरकारकडे सादर करण्यात आलेला आहे. लवकरच मंजुरी मिळाल्यावर शेतकऱ्यांच्या आधार लिंक खात्यात म्हणजे डीबीटी डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे शेतकऱ्यांच्या आधार लिंक खात्यामध्ये ही रक्कम जमा केली जाणार आहे. आणि ही जी काही रक्कम आहे कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळणार हे पाहण्या पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. अकोला, अमरावती, बुलढाणा, संभाजीनगर, याचबरोबर अहमदनगर, धाराशिव, कोल्हापूर, गडचिरोली, गोंदिया, नांदेड, नंदुरबार, धुळे, ठाणे, जालना, नंदुरबार, याचबरोबर जळगाव, चंद्रपूर, याचबरोबर नागपूर असेल, नाशिक असेल, याचबरोबर परभणी, पालघर, पुणे, बीड, भंडारा, यवतमाळ, रत्नागिरी, लातूर, वर्धा, वाशिम, सांगली, सातारा, सिंधुदुर्ग, सोलापूर व हिंगोली या सर्व जिल्ह्यातील शेतकऱ्यांना ही जी काही अवकाळी पावसाची जी काही मदत आहे ही मिळणार आहे. या मित्रांनो तुम्हाला माहितच आहे की सत्तावीस व अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी राज्यातील तीस ते बत्तीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये अतोनात नुकसान झालेलं होतं आणि या नुकसानग्रस्त झालेल्या शेतकऱ्यांना आता कृषी विभागाच्या माध्यमातून दिलासा देण्यात आलेला आहे. कृषी विभागाच्या माध्यमातून राज्य सरकारकडे प्रस्ताव पाठवण्यात आलेला आहे. जवळपास हे जे काही प्रस्ताव आहे संपूर्ण बत्तीस जिल्ह्यांचा विचार केला तर दोन हजार कोटी रुपयापेक्षा जास्तचा निधी आहे आणि एकंदरीत हे जे काही शेतकऱ्यांना हेक्टरी तेरा हजार सहाशे रुपयाने तेरा तीन हेक्टरच्या मर्यादेमध्ये ही, ही रक्कम मिळणार आहे. याच्या व्यतिरिक्त मित्रांनो राज्यातील जवळपास एकतीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी राज्य सरकारने एक जी आर निर्गमित केला आणि या जी आरच्या माध्यमातून राज्यातील चाळीस तालुके मध्यम स्वरूपाचा दुष्काळ व गंभीर स्वरूपाचा दुष्काळ अशा पद्धतीचा दुष्काळ जाहीर केला आणि याच्या व्यतिरिक्त जवळपास नऊ दहा डिसेंबर नऊ दहा नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी महत्वाचा जी आर दुसरा निर्गमित केला आणि या जी आरच्या माध्यमातून राज्यातील चाळीस तालुके व चाळीस तालुक्याच्या व्यतिरिक्त एक हजार एकवीस महसूल मंडळामध्ये दुष्काळ घोषित केला आणि या दुष्काळग्रस्त भागातील चाळीस तालुके व चाळीस चाळीस तालुक्याच्या व्यतिरिक्त एक हजार एकवीस महसूल मंडळामध्ये राज्य सरकारकडे राज्य सरकारने हिवाळी अधिवेशनाच्या माध्यमातून जवळपास केंद्र सरकारकडे दोन हजार सहाशे कोटींची मागणी केलेली आहे आणि ही जी मागणी राज्य केंद्राने मंजूर केली तर जवळपास राज्यातील चाळीस चाळीस तालुके व चाळीस तालुक्याच्या व्यतिरिक्त एक हजार एकवीस महसूल मंडळातील शेतकऱ्यांना दुष्काळी मदत मिळणार आहे. आणि ही जी काय दुष्काळी जी काय मदत आहे राज्यामध्ये गंभीर स्वरूपाचा दुष्काळ पडल्यामुळे केंद्र सरकारकडे दोन हजार सहाशे कोटींचे प्रस्ताव पाठवण्यात आले आणि हे प्रस्ताव लवकरात लवकर मंजूर होऊन शेतकऱ्यांना ही आर्थिक मदत मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचा असा अपडेट म्हणजे कृषी विभागाच्या माध्यमातून राज्यातील सत्तावीस व अठ्ठावीस नोव्हेंबरला पाऊस पडला, अवकाळी पाऊस पडला आणि अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचा हरभरा असेल, याचबरोबर गहू असेल, ज्वारी असेल या रब्बी पिकांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं होतं आणि या नुकसानग्रस्त झालेल्या शेतकऱ्यांकरिता एक हजार तीनशे एकोणऐंशी एकोणऐंशी कोटींचे प्रस्ताव राज्य सरकारने पाठवण्यात आलेले आहे आणि राज्य सरकारकडे पाठवण्यात आलेले आहे. याच्या याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गारपीट झालेला भाग असेल, सततच्या पावसाचं अनुदान असेल, अतिवृष्टी असेल, हे सर्व अनुदान हे शेतकऱ्यांना मिळणार आहे. परंतु जे काही सध्या नवीन अपडेट आलेले की केवायसी शेतकऱ्यांच्या डीबीटी म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे शेतकऱ्यांच्या आधार लिंक द्वारे पेमेंट ट्रान्सफर करणं असेल, हे सर्व प्रणालीद्वारे थोडा वेळ लागत आहे. केवायसी करणं असेल किंवा इत्यादी प्रक्रिया असतील हे राज्य सरकारला किंवा कृषी विभागाला थोडा वेळ लागत, त्यामुळे हे जे काही पेमेंट आहे थोडा वेळ लागेल, परंतु शेतकऱ्यांच्या आधार लिंक खात्यातच येणार, कुठल्याही प्रकारची जिल्हा मध्यवर्ती बँकेला यादी लागणार नाही. थेट हस्तांतर थेट हस्तांतरण लाभ या नवीन प्रणालीद्वारे शेतकऱ्यांच्या डायरेक्ट खात्यामध्ये पैसे येणार असून राज्यातील शेतकऱ्यांना आता हा हा महत्त्वाचा असा अपडेट देण्यात आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो शेतकऱ्यांना एक हजार तीनशे एकोणऐंशी कोटी सत्याहत्तर लाख एकाहत्तर हजार रुपयांची मदत मिळणार आहे. याचबरोबर मित्रांनो राज्यातील तेवीस लाख नव्वद हजार शेतकऱ्यांना याचा लाभ मिळणार आहे. राज्यातील ती जवळपास तीस ते बत्तीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हे महत्त्वाचं असं अपडेट आहे. याच्या व्यतिरिक्त मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खरीप हंगाम दोन हजार तेवीस चोवीसच्या पीक विम्याचा विचार केला तर राज्यातील जवळपास चोवीस जिल्ह्यामध्ये विविध जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून पंचवीस टक्के अग्रिमची अधिसूचना निर्गमित केली आणि याच्या व्यतिरिक्त मित्रांनो जवळपास दिवाळीपूर्वी काही शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा मिळाला आणि दिवाळीनंतरही भरपूर शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला. याच्या व्यतिरिक्त मित्रांनो हिंगोली असेल, यवतमाळ असेल या सर्व जिल्ह्यामध्ये जे काही जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून पंचवीस टक्के अग्रिमची अधिसूचना निर्ग-, निर्गमित करण्यात आलेली नाही, परंतु अधिसूचना अधिसूचना निर्गमित करण्यात आलेली नसून सुद्धा त्या जिल्ह्यातील ज्या शेतकऱ्यांनी आपला क्लेम केलेला आहे, पीक विम्याचा वैयक्तिक क्लेम केलेला आहे, अशा वैयक्तिक क्लेम केलेल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पंचवीस टक्केचा पीक विमा हा एक जानेवारी दोन हजार तेवीस पासून जमा व्हायला सुरुवात होणार आहे, अशी महत्त्वाचा असा अपडेट विमा कंपन्यांच्या माध्यमातून देण्यात आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो या व्हिडिओच्या माध्यमातून आपण अवकाळी पावसाच्या संदर्भात सुद्धा एक महत्त्वाचा असा अपडेट घेण्याचा प्रयत्न केला. याच्या व्यतिरिक्त दुष्काळा संदर्भात सुद्धा महत्त्वाचा असा अपडेट घेण्याचा प्रयत्न केला. तर मित्रांनो असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्याकरिता आमचे युट्यूब चॅनल भारतीय शेतकरी युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा. तुम्ही हा जर व्हिडिओ फेसबुक पेजवर पाहत असाल तर फेसबुक पेजला लाईक करा, इंस्टाग्रामवर पाहत असाल तर तिथे सुद्धा फॉलो करा. तर शेतकरी मित्रांनो तुर्तास इथे थांबतो, तोपर्यंत सर्वांचे मनापासून धन्यवाद.